नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भूजल शोधक जनार्दन शिंदे स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचे नाव आहे भूजल शोध. जसे की काही दिवसापूर्वी आपण आपल्या चॅनलवरती सिरीज चालवली होती, जमिनीत पाणी असल्याचे 7 नैसर्गिक संकेत. त्यापैकी आपण 2 संकेताचा उलगडा केला होता. पहिल्या नंबरला आपण उंबराचं झाड दाखवलं होतं आणि दुसऱ्या नंबरला बोरीचं झाड दाखवलं होतं. तर आता 3 नंबर झाडाचा उलगडा होणार आहे, म्हणजे जे नैसर्गिक संकेत आहे तिसऱ्या नंबरचं, त्याचा उलगडा आज मी आपल्या शेतकऱ्यांसमोर करणार आहे आणि ते नैसर्गिक संकेत नंबर 3 हे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. आणि ते दुसरं तिसरं काही नसून ते आहे आपट्याचं झाड. त्या आपट्याच्या झाडाजवळ ती 100% पाणी असतं मित्रांनो. फक्त ते आपट्याचं झाड नैसर्गिकरित्या उगवलेलं असावं लागतं आणि ते झाड असं असावं लागतं मित्रांनो. बघा, हिरवगार डेऱ्या असल्या लागतात त्याच्या पानाच्या. जवळ आणून दाखवा कशी पानं आहेत याची, हिरवीगार अशी पानं असावी लागतात मित्रांनो. हिरवी काळपट पानं जर असली आणि त्याच्यावर पांढरा थर जर असला तर त्या झाडाजवळ ती पाणी नसतं मित्रांनो. याची बघा किती हिरवीगार पानं आहेत आणि हे बघा याला अशा डेऱ्या आहेत आणि हे अशा डेऱ्या उन्हाळ्यात सुद्धा येतात मित्रांनो. ज्या आपट्याच्या झाडाजवळ पाणी असेल त्या झाडाला. तर हे अतिशय सोपं आहे ओळखणं आपट्याच्या झाडाजवळ पाणी आहे का नाही. तर या आपट्याच्या झाडाजवळ मित्रांनो पॉईंट निघणार आहे, ते मी तुम्हाला आज दाखवणार आहे. नैसर्गिक संकेत जे आहे आपलं 3 नंबरचं, ते मी आज तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. इकडे या समोर थोडं. इतक्या जवळ लाईन आहेत मित्रांनो या आपट्याच्या झाडाच्या, तरी आपण लाईन शोधून घेऊ. नारळाच्या सहाय्याने शोधू अगोदर. दिसतोय का? नारळाच्या सहाय्याने शोधून घेऊ लाईन कुठं आहे. हे मित्रांनो इथं लाईन आहे आपल्या पायाखाली. ही पूर्व पश्चिम लाईन आहे मित्रांनो. पूर्व पश्चिम लाईन आपल्याला सापडलेली आहे. परत एकदा चेक करून देऊ. लाईन दिसते का वाढलेली? हे बघा मित्रांनो, ही पूर्व पश्चिम लाईन आहे. हे बघा, अतिशय स्ट्रॉंग लाईन आहे ही. पूर्व पश्चिम नारळावरती चेक केलेली आहे आपण. आता रॉडवर देखील चेक करून बघू. हे बघा, लाईनवर आल्यानंतर आपले रॉड फिरलेले आहेत मित्रांनो. हे बघा लाईनवर आता इथं उभे आपण, रॉड काय हालचाल करीत नाहीत. आता बघा हळूहळू मी लाईनवर पाय नेतोय, बघा रॉड फिरलेले आहेत. तर ही एक लाईन सापडलेली आहे आणि ही दुसरी एक पद्धत आहे, लाईन लोड आहे का एम्प्टी आहे ही चेक करायची. तर रॉड असे जवळ धरायचे आहेत मित्रांनो आपल्याला.
हे बघा, रॉड फिरलेले आहेत. एमटी लाईन असेल तर असे जवळ धरले तर मित्रांनो रॉड असेच राहतात, फिरत नाहीत. पाण्याची असल्यावर फिरतात, याचा अर्थ ही लाईन लोड आहे. आता मित्रांनो आपण उत्तर दक्षिण लाईन शोधून घेऊ. मित्रांनो शोधून घेऊ. 100% आपट्याच्या झाडाजवळ पाणी असतं, फक्त ते आपट्याचं झाड नैसर्गिकरित्या उगवलेलं असावं लागतं मित्रांनो. हे आपल्याला उत्तर दक्षिण लाईन इथे लागलेली आहे मित्रांनो. या छडीजवळ छडी आपण बाजूला सरकू. संकेत नंबर 3 चौलागडा असं आपण करणार आहोत मित्रांनो. आणि 3 नंबर संकेतमध्ये आपण हे आपट्याचं झाड घेतलेलं आहे. हे बघा, आपल्याला उत्तर दक्षिण लाईन सापडलेली आहे. आणि रॉडनी देखील चेक करू आपण. का मित्रांनो, रॉड फिरलेले आहेत लाईनवर गेल्यावर. परत एकदा दाखवतो रॉडनी. हे बघा, रॉड फिरलेले आहेत. तर मित्रांनो हे दोन लाईन झालेले आहेत, पूर्व पश्चिम आणि उत्तर दक्षिण. आता ह्या दोन्हीचा अक्युरेट क्रॉस कुठे निघतो पाहू आपण रॉडच्या सहाय्याने. साधारण हा आता पायाने आपण क्रॉस वाढलाय, तर आपल्याला रॉड उलटे करून असे समोर घ्यायचे. लाईनवर क्रॉसवर गेल्यावर प्लस तयार होईल, जिथे प्लस तयार होईल तिथे ॲक्युरेट क्रॉस येणार आहे. तर मित्रांनो हा बघू शकताय तुम्ही, इथे या लाईनचा क्रॉस आलेला आहे दोन्ही लाईनचा. आता क्रॉसवर चेक करून बघू आपण रॉड काय मुवमेंट देतात आणि नारळ काय मुवमेंट देते. बघा मित्रांनो, अतिशय फास्ट रॉड आतमध्ये येतात क्रॉसवर, दोन्ही लाईन एकत्र झालेले असल्यामुळे. हे बघा, नारळ देखील त्याच प्रमाणात हालचाल करणार आहे. आता हे बघा, आपण स्थिर राहू, इथे काय नाही, इथे काय मुवमेंट देत नाही, इथे काय नाही. बघा, इथे पाय दिल्यानंतर आपल्या हातावरती नारळ टिकत नाही मित्रांनो. तर हा क्रॉस निघलेला आहे आपला इथं. हे आपट्याचं झाड आहे बघा, किती हिरवगार आहे. वर झाड दाखवा एकदा असं. आपट्याच्या झाडाजवळ 100% पाणी असतंय. हा हा हा. तर आपण संकेत नंबर 3 हे आपट्याचं झाड दाखवलेलं आहे मित्रांनो. आणि खोटं नाही का फेक व्हिडिओ नाही, कोणी पानडी आणून तुम्ही चेक करू शकता. 101% पॉईंट निघणार इथे, नाही निघला तर आपल्याला बोलायचं. बघा, आता मी तुम्हाला अंदाजे खोली काढून दाखवतो.
मित्रांनो, इथं आपल्याला 110 पर्यंत या लाईनची खोली दाखवत आहे उत्तर दक्षिणची. आता आपण जी पूर्व पश्चिम लाईन आहे त्या लाईनची खोली काढून बघू. 70 ते 80 फुटापर्यंत या लाईनची देखील खोली दाखवते मित्रांनो आपल्याला. म्हणजे पहिली लाईन ही जी आपली पूर्व पश्चिम आहे ती 70 ते 80 फुटापर्यंत कट होणार आहे मित्रांनो या पॉईंटची. आणि उत्तर दक्षिण जे लाईन आहे ती 100 फुटापर्यंत कट होणार आहे. हे देखील अतिशय वर पाणी आहे मित्रांनो. आणि या माझ्या भागामध्ये सतत वर पाणी आहे. माझे बरेचसे पॉईंट हे 200 पर्यंत बळोबळी झालेले आहेत, कारण 200च्या खाली पॉईंट होतच नाही, एवढं पाणी लागतं या भागामध्ये. तर हा आपट्याच्या झाडाजवळचा आपला पॉईंट निघलेला आहे मित्रांनो. जसं मी बोललो होतो, जसे मी आपल्या चॅनलवर सिरीज चालवली होती जमिनीत पाणी असल्याचे 7 नैसर्गिक संकेत, त्या संकेतापैकी हा आजचा आपला तिसरा संकेत होता मित्रांनो. त्याचा उलगडा मी तुमच्या पुढे केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. चॅनलला सबस्क्राईब करायला व व्हिडिओ लाईक करायला काही पैसे लागत नाही मित्रांनो. व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागते बघा, नारळ बिरळ स्वतः विकत आणून हे करून व्हिडिओ बनवावा लागतो मित्रांनो. तर हे होतं आपलं 3 नंबरचं संकेत नैसर्गिक. अजून जे राहिलेले 4 संकेत आहेत त्याचे व्हिडिओ लवकरच आपल्या समोर मी आणण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन जेणेकरून आपल्याला मिळेल. जय जवान, जय किसान, जय हिंद.